मिरजेत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृती अभियान अंतर्गत सायकल रॅली संपन्न. विद्यार्थ्यांनी सायकल रॅली काढून मतदान बजावण्याचे आवाहन केले. चव्वेचाळीस SANGLI लोकसभा मतदारसंघ, दोनशे एक्क्याऐंशी मिरज मतदार विधानसभा मतदारसंघ स्वीप अंतर्गत दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी मिरज शहरात महात्मा गांधी चौक, कर्मवीर भाऊराव पाटील चौक, मंगळवार पेठ, गणेश तलाव, शनिवार पेठ, मिरज मार्केट, तहसील कार्यालय या मार्गावर सायकल रॅलीचे आयोजन केले होते. महात्मा गांधी चौक येथे सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी रोहयो माननीय दीपक शिंदे साहेब यांच्या हस्ते रॅलीची सुरुवात करण्यात आली. माननीय दीपक शिंदे साहेब यांनी आपला देश लोकशाही प्रधान आहे, मतदान टक्केवारी वाढावी यासाठी मतदार जनजागृतीची गरज आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या घरातील तसेच परिसरातील मतदारांना मतदानासाठी जनजागृती करावी आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा असं प्रतिपादन केलं. यावेळी स्वीप नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी श्री गणेश भांबुरे, निवासी नायब तहसीलदार श्री आशिष सानप, बालविकास प्रकल्प अधिकारी मिरज मनीषा साळुंखे, बालविकास प्रकल्प अधिकारी सौ कंसे, श्री अल्ताफ मुल्ला, तलाठी प्रवीण जाधव, तहसील कार्यालय, पंचायत समिती मिरज कार्यालय कर्मचारी, तीन महाविद्यालय आणि सहा शाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांनी रॅलीत सहभाग घेतला होता.
की सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे मतदान होणार आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त लोक आपल्या घरातून बाहेर येऊन आपल्या जवळ असलेल्या पोलिंग केंद्रामध्ये जाऊन सर्वांनी मॅक्सिमम लोकांनी आपण मतदान करावा. देअरफोर मतदान करून लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये आपण मदत करावं. जय हिंद. Thank you.
नमस्कार, मी गणेश भांबुरे, उपशिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी स्वीप. आज मिरज या ठिकाणी महात्मा गांधी पुतळा ते तहसील कार्यालय या परिसरामध्ये विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, तहसीलमधील कम कर्मचारी, पंचायत समितीमधले कर्मचारी अधि व अधिकारी यांची मतदान जागृतीसाठी सायकल रॅलीचं आयोजन केलेलं होतं. चव्वेचाळीस SANGLI लोकसभा मतदारसंघांतर्गत दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा अंतर्गत मतदार जनजागृती संदर्भात वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये यापूर्वी शालेय व महाविद्यालय स्तरावर चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर ज्या ठिकाणी शहरातील व ग्रामीण भागातील ज्या मतदान केंद्रावर मतदानाची टक्केवारी कमी आहे अशा ठिकाणी पथनाट्य, महिला मेळावे, अपंग मेळावे यासारखे उपक्रम आयोजित केलेले आहेत.
लोकसभेचा मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीप अंतर्गत असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या देशामध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. तरी लोकशाही बळकट करण्यासाठी मी सर्व मतदारांना, नवमतदारांना, जे अपंग आहेत किंवा ऐंशी वर्षाच्या वरचे मतदार आहेत त्या सर्वांना आवाहन करतो की आता यावर्षी जे अपंग दिव्यांग मतदार आहेत किंवा जे वयस्क मतदार आहेत त्यांना घरातच मतदानाची सोय केलेली आहे. त्यांनी आपले अर्ज करावे आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी हातभार लावावा एवढं मी आवाहन करतो. धन्यवाद.